नमस्कार. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीनं ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केले आहे. यामध्ये मी कवयित्री ललिता टोके भुसावळहून सहभागी होत आहे. विषय आहे प्रेम. प्रेम हा विषय व्यापक आहे. आईचं मुलावरील प्रेम, गुरुचं शिष्यावरील प्रेम, प्राणीमात्रावरील प्रेम, आपल्या माणसाबद्दलचं प्रेम, वृक्षराजीवरील प्रेम, तसंच आपल्या जीवलगावरही आपलं प्रेम असतंच. ऐकूया तर जीवलगाचा सहवास. जीवलग एक जीवन संजीवन. धुंद धुंद हा सागरी किनारा, मंद मंद वाहे सांजवारा. धुंद धुंद हा सागरी किनारा, मंद मंद वाहे सांजवारा. मोहविणाऱ्या सहवासे तुझ्या मम मनी फुले मोर पिसारा. मोहविणाऱ्या सहवासे तुझ्या मम मनी फुले मोर पिसारा. सख्या तुझ्या अस्तित्वानं दुःखातही फुलते चांदणं. सख्या तुझ्या अस्तित्वानं दुःखातही फुलते चांदणं. तुझ्या आणि माझ्या श्वासाचं देऊ आयुष्याला कोंदणं. तुझ्या आणि माझ्या श्वासाचं देऊ आयुष्याला कोंदणं. तुझ्या प्रेमळ चाहुलीनं माझी जीवनबाग बहरते. तुझ्या प्रेमळ चाहुलीनं माझी जीवनबाग बहरते. तुझ्या नेत्र पल्लवीनं मम अंतर्ज्योत तेजाळते. तुझ्या नेत्र पल्लवीनं मम अंतर्ज्योत तेजाळते. तुझ्या अमृतवाणीनं प्रेमे तप्तमनी मिळे गारवा. तुझ्या अमृतवाणीनं प्रेमे तप्तमनी मिळे गारवा. तव शीतल स्पर्शानं मम हृदयी घुमे पारवा. तव शीतल स्पर्शानं मम हृदयी घुमे पारवा. हे सख्या, तुझ्या शीतल शाब्दिक शब्दाने हृदयी फुले प्रेम मोगरा. तुझ्या शीतल शाब्दिक स्नेहाने हृदयी फुले प्रेम मोगरा. तुझ्या मधुरशा स्मृतीनं गवसणी घालीन मी सागरा. तुझ्या मधुरशा स्मृतीनं गवसणी घालीन मी सागरा. साजरा करू सख्या आपण मंगल व्हॅलेंटाईन दिन. साजरा करू सख्या आपण मंगल व्हॅलेंटाईन दिन. आयुष्यभराचा साथी तूच आहे माझ्या जीवनाचे संजीवन. आयुष्यभराचा साथी तूच आहे माझ्या जीवनाचे संजीवन. तुझ्या प्रेमसंग सोबतीनं झाल्या मनीच्या इच्छा पूर्ण. तुझ्या प्रेमसंग सोबतीनं झाल्या मनीच्या इच्छा पूर्ण. सुख सौख्य लाभे जीवनी, नाही उरले मनात काही अपूर्ण. सुख सौख्य लाभे जीवनी, नाही उरले मनात काही अपूर्ण. सहजीवनाने सदैव माझ्या चैतन्याची झाली उधळण. तव सहजीवनाने सदैव माझ्या चैतन्याची झाली उधळण. गमे जीवनी परीस लाभला, झाली आनंदे आनंदाची पखरण. गमे जीवनी परीस लाभला, झाली आनंदे आनंदाची पखरण. धन्यवाद.